तर मंडळी नमस्कार, आज आपला दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची आपली सकाळचा नाश्ता चालू आहे. तर आज आहे दीड दिवसांचे गणपती विसर्जन, ऋषी पौर्णिमा. बायकांची सगळी तयारी झालेली आहे. इकडे जेवणाची वगैरे तयारी झालेली दिसते तुम्हाला, अजून चालू आहे. भाईला भूक लागली जोरात. मगाशी यशने कांदे पोहे पण खाल्ला, पण आता उपमा सुद्धा खात आहे. बाकीच्या मंडळी सगळीजण आहेत ती बाप्पाची पूजा वगैरे करतात आणि ज्यांची ज्यांची आंघोळ झाली ते नाश्ता करतात. तर चला मंडळी, भेटूया आपण पुढे मग. तर मंडळी, या दुसऱ्या दिवसाचं आपल्याला आज ऋषीपंचमीचं जेवण मिळणार आहे. तर सगळे जेवण पंगत वाढत आहेत. देवाला सुद्धा नैवेद्य दाखवलेलं आहे, आपण बघू शकता. ताता वगैरे भवन सुद्धा बसलेलं आहे. बाकीचे सगळे येत आहेत. रात्रीसारखे आपण प्रत्येक जण आपापल्या जागेवरती बसलेले आहेत. ऋषीचं जेवण आहे. ऋषीच्या जेवणामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे जेवणासाठी तर बघूया आपण. भाकरी आहे, भात, शिरा, खीर आणि दही. अशा प्रकारे 5-6 आयटम आपल्याला खायला मिळणार आहेत. काय आहे ते? दिलं का नाही? काय टाका ह्याच्यात भातावरती, चालेल बस. पुन्हा एकदा भातावरती दही आलेलं आहे. बघू शकता आता भातामध्ये आपल्याला 7 आयटम झालेले अशा प्रकारे. भाजी, दही, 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 कढी, भात, ऋषीचं जेवण सगळं आहे. हा, बायकांचा उपवास आहे, त्या जेव आपण जेवल्यानंतर त्या जेवतील. चला तर आता आपण जेवूया. तर अजून 3 भाज्या ॲड झालेल्या आहेत, भेंड्याची भाजी, कारल्याची भाजी आणि मिरची. हे बघा.
देऊ ना मिरची, दही आणि मिरची खा. कॉम्बिनेशन सांगतो तुम्हाला काय काय खायचं तो. बघ ह्याच्यात मिक्स कर.
हम्म.
करतो आम्ही घेतो, बाकीचं वाढत जा, तू टेन्शन घेऊ नको.
आता आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता वाजलेले आहेत 4:30. आपण आता चाललेलो आहोत दीड दिवसाचे गणपती जे आहेत आपल्याकडे 3, ते विसर्जन करण्यासाठी. आता आपण खालच्या वाडीमध्ये आलेलो आहोत. बाकीची मंडळी पुढे गेली आपली ढोल ताशावाली, आणि आता आपण चाललो तो विसर्जन करूया दीड दिवसाचे. चला भेटूया पुढे.
मंगल मूर्ती 1 2 3 4. Twinkle twinkle little star.
Superstar माय बास, माय बास, इथे संपला कॉन्ट्रॅक्ट तुमचा.
व्हिडिओ काढशील अल्प्या टाकणार ग्रुपला, अल्प्या ग्रुपला टाकणार फोटो काढून टाका. लावून जाते.
थांब म्हणलं ना.
इथं उडी मार ना, त्याला मारायचा गडा पण मारायचा ना, तरी विचार
मोरया लवकर या,
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया. हा काय रे?
पाणी पाहिजे.
हो जो खायराव. पहिला पाणी पण लय असं रे, आता पाणी कमी झाला. काय रे भाई, पहिला पाणी जाम असायचं,
गणपती बाप्पा मोरया.
आता पाणी कमी झालं आहे.
अल्प्या इकडे आहे काय? आता बुडो याला एकाला घे. ए अल्प्या ह्याच्यातला घे. बघ दोघं आहेत.
मंडळी विसर्जन झाले आणि विसर्जन नंतर आता आम्ही आलो आहोत नदीवरती गाड्या धुण्यासाठी. तुम्ही बघू शकता लाईनीमध्ये आपल्या गाड्या लागलेल्या आहेत. आमच्या सौ सुद्धा आलेल्या आहे. 100, 100 मीन्स 100.
गाडी शिकायला.
गाडी धुण्या हडता आणि तिला गाडी शिकायची आहे, पण आम्ही शिकवणार नाही. मी छोट्या हॉलमध्ये उभा आहे. हो, पाण्याचा प्रेशर जराही नाही. अजून सगळी मंडळी तिकडे आहेत. साधारण 10-12 जणांपेक्षा जास्त जण आहेत. दादा गेले शॅम्पू आणण्यासाठी. एक शॅम्पू आणलेला आहे पण तो काय पुरणार नाही आपल्याला, त्यासाठी 2-3 शॅम्पू लागतीलच. तर चला मंडळी, राहा आमच्यासोबत. इकडे तुम्ही वॉशिंग चालू आहे सगळीकडे. इथं आपली गाडी आहे, तिथे दादांची गाडी आहे. दादा गेला आणण्यासाठी शॅम्पू. पाहू शकता. ही बघा, ही प्रतिशा आहे. मंडळी, मी बोललो ना माझ्यासोबत खूप जण आहेत. हा भाई आहे,
काय केला?
तिथे गाण्या गाडी धुतोय. इथे बाय आहे ती बघा. हा विघ्नेश हाय का विघ्नेश? हा नांदेलीतला आहे. नांदेलीतल्याचा व्हिडिओ बघणार त्याच्यासाठी. काहीतरी बोल. काय लाजला तो, असू द्या, नवीन आहे, लाजणार. गाड्या गाडी धुतो तिकडे. चला, अशा प्रकारे विशाल भाई इकडे शॅम्पू घेऊन शॅम्पू वॉश करत आहे.
होय भाई, ब्रश पण आणलेला आहे ना रे?
नाही, एकच बनवलं. एक चांगला वाला नंतर बनवलं.
दोन्ही बनवलं.
नंतर करूया चांगला.
हा पहिल्या ह्याच्यात घाण होता.
खराब वाला पण पाणी खराब टाकलं त्याच्यात.
एक्सपिरियन्स आहे ना.
पहिला हात, दुसरा हात.
ही सगळी कला मला गाण्यानं अवगत करून दिली.
हे बघा, अशा प्रकारे भाईचं मनोगत आपण घेणार आहेत. कमी वयामध्ये उद्योजक झालेला आहे भाई, त्याचे आपण मनोगत घेणारच आहोत. बघा, मालक स्वतः धंद्यात उतरला ना तर काहीतरी करू शकतो. तुम्ही बघू शकता.
आणि आशिष शेठ लोक व्हिडिओ करणार.
बघा मालक, हे बघा, मालक स्वतः धंद्यात उतरला आणि बघा गाडीची लाज कसली लाज नाही.
आणि हे व्हिडिओ करून फक्त
गाडीला चेनी बघा, बघा चेनी बघा.
व्हाईट पॅन्ट, ब्लॅक शर्ट.
आग लावली त्या ब्लॅक.
मस्त काम करण्याची पद्धतच एकदम निराळी आहे.
ते आहे ना
अशा प्रकारे साईडला गाडी येते, साईडला असू दे रसी.
ए रस्सी कुठे?
काय ते काय अडक नाही.
तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही एक गाडी, त्याचबरोबर इथे आहे दुसरी गाडी, त्याचबरोबर इकडे आहे तिसरी गाडी.
डोळे बंद कर.
अशा प्रकारे आम्ही 15 मिनिटात वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. 3 गाड्या धुतल्या आहेत पटापट. बघू शकता आमचे अध्यक्ष श्री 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 विशाल गायकवाड, त्याचबरोबर छोटे सरकार बबी भाई गोबीवाले,
मला एक बाजी ना धुवायला रे.
यस गाण्या सोबतची मंडळी सगळेजण,
काय विघ्नेश कांदी वाटली काय?
मुक्ता ऑटो सर्व्हिस सेंटरचे मालकीन मुक्ताबाई. <laughs> चला तर मंडळी बघू शकता गाडी आम्ही चकाचक धुतलेली आहेत. बबीचा का हातभार लागला त्यात थोडासा.
कसला बबी हातभार लावतो.
तर वातावरण सुद्धा एक नंबर झालेलं आहे. एक नंबरच्या टायमाला संध्याकाळचे 7 वाजायला आलेत. गाड्या धुवून झालेल्या आहेत. आता आम्ही निघतो. हे
घाण होणार नाही.
तर मंडळी, आता आपण गाडी वॉश वगैरे करून आलेलो आहे. संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. तर आता आपण बाकीची सगळी मंडळी गेलेली आहेत आरतीसाठी. मी नाही गेलो कारण की मला आरती घ्यायची आहे. तर मी थोडंसं तयारी करत होतो आरतीची. तर आज आमचा टर्न आहे. आमच्याकडे असं एकेकाचे टर्न असतात, ते प्रत्येकाला घ्यावे लागतात. उद्या कोण असेल माहीत नाही मला. आज माझा आहे, तर आज आमचं नवीनच लग्न झालं आहे, त्यामुळे आम्ही दोघंजण आज आरती करणार आहोत बाप्पाची. चला भेटूया मग पुढे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.